हॅलो मॅम, मुलांकडून कसा अभ्यास करून घ्यायचा आहे?
खरं तर मुलांचा अभ्यास मुलांनीच करायला हवा, पण पालक म्हणून अभ्यासाची सवय लावण्याचं काम मात्र आपलं आहे. दिवसभरातले 2 तास मुलांच्या अभ्यासासाठी ठरवावे लागतील. ते कुठलेही 2 तास असू देत, त्या 2 तासामध्ये मुलांनी रोज अभ्यास करणं हे कंपल्सरी आहे. मुलांना अभ्यासाची सवय लावण्यासाठी सगळ्यात आधी तर त्यांची अशी एखादी एक बैठक तयार करून द्या, ज्याच्यामुळे ते सोयीस्कररित्या अभ्यास करू शकतील. टेबल आणि चेअरपेक्षा मला असं वाटतं की अशी बैठक ही मुलांना जास्त सोयीस्कर राहील. त्याच्यानंतर मुलं अभ्यासाला बसतील त्यावेळेस त्यांना पाण्याची बॉटल भरून ठेवली पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं आहे अग्रसंधनी. अग्रसंधनी याच्यासाठी हवी कारण मुलं अभ्यासाला बसले की नेहमी कन्फ्यूज होतात की ॲक्च्युली काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे. पण तुम्ही अग्रसंधनीमध्ये आधीच जर हे नोंद करून ठेवलेली असेल की त्यांनी आज काय करायचं आहे, उद्या काय करायचं आहे, तर तुम्ही असाल त्यांच्याजवळ अथवा नसाल, ते त्यांच्या अभ्यासाच्या वेळेमध्ये त्यांचा अभ्यास पूर्ण करतील. त्याच्यानंतरची महत्त्वाची गोष्ट म्हणजे असा एखादा टायमर, स्टॉपवॉच तुम्ही त्यांच्याजवळ ठेवा, कारण मुलांना एक सवय असते वेळेच्या आधीच अभ्यास पूर्ण करायची. सो असं जर स्टॉपवॉच त्यांच्याजवळ ठेवलेलं असेल तर ते कॉन्सन्ट्रेट देऊन अभ्यास करतील, त्यांच्या मनामध्ये कुठलेही विचार येणार नाहीत किंवा डिस्ट्रॅक्शन्स होणार नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज मी तुम्हाला एक सिक्रेट सांगते की मुलांना अभ्यास करण्यासाठी प्रायव्हसीची गरज नाही आहे. त्याच्यामुळे जर तुम्ही त्यांच्याबरोबर तुमचं काम घेऊन बसलेला असाल तर ते मुलं डेफिनेटली कॉन्सन्ट्रेशन देऊन अभ्यास करतील आणि ते नक्की प्रगती करतील, हे मात्र गणित पक्क आहे.
Thank you ma'am.